हा हा, Sharda tai Pandhre बोलताय का?
हो हो, Sharda tai Pandhre बोलते.
हा ताई, आम्ही शिरपूरवरून बोलू राहिलो आहे. आपलं 25 डिसेंबरला मॅटर झालं होतं ना?
हां.
हा, तेच बोलतोय मी, पॅसेंजरच बोलतोय डायरेक्ट. मलाच मार लागला होता.
अच्छा.
हा, 7 टाके मलाच पडले आहेत आणि बाशाला पण 5-6 टाके पडले आहेत.
एवढं कसं मारलं त्यांनी?
त्यांनी येऊन क्षेत्र आम्हाला दिलं होतं कपास कापूसचं चारायला.
हां.
बरं, त्यांनी डोरं आणि म्हशी आणल्या आणि डायरेक्ट टाकून दिले आणि मारामारीला तयार झालं. पहिल्यांदा मारामारी केली की मागं फोन करून दिला, गाडीच भरून आणली त्यांनी, डायरेक्ट मारामारी सुरुवात केली.
ते गाईवाले आहेत ना ते?
हा हा.
नाही, मग आता पोलीस स्टेशनला म्हणजे काय म्हणलेत ते? FIR दिले का तुम्ही?
आता हा, आता आम्ही पोलीस स्टेशनलाच गेलो होतो.
हां.
त्यांनी पहिले गुन्हा आपला दाखल केला आहे, पण त्यांनी आता ते काय आपलं केस आता रंगले वाटतं.
हा, आता रंग राहिले.
हा, आणि जे मारणार आहेत ना ते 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 नाही आहेत आणि असं आपलं त्यांचे मुलांचे नावं टाकू राहिले.
मोठाले माणसं मागं राहून गेली आणि लहान मुलांचे.
नाही, तुमच्याकडे व्हिडिओ पण आहेत ना ते?
हा हा हा, व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ घेतले आता साहेबांनी.
हं.
त्यांच्याशी पेसायशी बोलणे करता का मग तुम्ही?
हो, करते की.
हा, मग बघा, पेसायचा नंबर नाही, हवालदारचा नंबर आहे, त्यांच्याकडनं पेसायचा नंबर घेऊन घ्या आपण.
ठीक आहे, मला नंबर पाठवा तुम्ही, मी बोलते मी.
हो हो, घ्या नंबर घ्या.
नंबर घ्या म्हणा.
एक मिनटं हां दादा.
हो.
98 23.
हां, सांगा. 98.
98 23.
हां.
04.
हां.
27 76.
27 76. ओके, ठीक आहे, मी बोलते दादा.
बरं बरं बरं.
हा, बोला ताई.
हां, काय अडचण आली की मला फोन करा.
हो, आणि तुम्हाला व्हिडिओ आलेत ना ताई?
हो हो, व्हिडिओ आले मला, मी बघितले ना व्हिडिओ.
हो हो, चालेल चालेल.
हां, काळजी घ्या.
हो हो, खूप अन्याय ताई आपल्यावर, एवढा अन्याय आहे ना, खूप अन्याय केला आहे.
हो हो.
नाही, पण ते बाहेर राज्यातून येऊन जर आपल्यालाच मारत असले तर चुकीचं आहे ना.
हा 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 हा, तेच ना.
नाही.
कारण की आम्ही महाराष्ट्राचे लोक आहेत ताई, ते बाहेरून आलेले आहेत, त्या बाहेरून आम्हाला मार ठोक काढताय, दुसरं काही नाही.
तुम्ही प्रॉपर कुठले, धुळ्याचेच आहे का?
हा हा हा, शिरपूर जवळ तेच प्रॉपर.
हा, धुळ्या जिल्ह्यात राहतो.
ओके ओके, मी आलते मागच्या वेळेस शिरपूरला. ठीक आहे, बघते मी कोण आहे तर.
बरं बरं, चालेल.
हो हो, माझा नंबर सेव्ह करून घ्या.
हो
हो हो.
हां, बोलते मी पोलीस स्टेशनला फोन लावते.
हो हो
मदत करा ताई आम्हाला गरीब माणसांना.
हो,
हो हो, करते दादा, करते. मी मेंढपाळांसाठीच काम करते.
चालेल.
बस बस, भगवान तुम्ही तरी माय बाप हो आमच्या गरीबाचे.
नाही नाही, करते दादा, मी करते. आणि काही अडचण आली की मला फोन करा कधी पण.
हो.
हो हो.
हो दादा, हो.
हां.
ओके.
ताई सांगितलं त्यांना बरं का.
हां दादा, बोलले मी, ऐका ना.
बोल, हां बोला.
हां, बोलले मी पोलिसवाल्यांशी.
हां.
हां, तर त्यांनी सांगितलं, नाही मॅडम तुम्ही काही हे करू नका म्हणे, काळजी करू, आम्ही कडक कारवाई करू म्हणे त्यांच्यावर. मी त्यांना सांगितलं, हे गायवाले कधी पण असे त्रास देतात.
हां ते बरोबर.
आणि त्यांनी विनाकारण मारलं ना म्हणलं.
हो, विनाकारण आणि
आणि ते विनाकारण मारून बी एवढं मारून म्हणजे बाहेर राज्यातून तुम्ही यायचं आणि आमच्या लोकांना त्रास द्यायचं, परत मारणं बी असं तसं नाही की टाके पडूस तर तुम्ही मारताय.
बरोबर.
बोलले मी, नाही नाही, ते पण ते म्हणले आम्ही पूर्ण तुम्हाला मदत करू म्हणे, त्याला लवकरात लवकर अटक करू आम्ही.
बरोबर.
हो हो, त्या आहे आपल्याकडूनच आहेत ते, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका.
हां. हो, आणि ताई ते कसं आहे, त्यांनी ना ते मुलं होते ना म्हणे काय त्यांचे फोटो वाट लावलं म्हणे.
नाही नाही नाही, काहीच नाही, मी पोलिसवाल्यांशी सगळं बोलले.
बरं.
नाही नाही, मी त्यांना सांगितलं ना, आपल्याकडे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, सगळं आहे म्हणलं. ते म्हणे हो.
आणि
नाही नाही, ते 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 आपल्याकडूनच बोलले पोलिसवाले.
असं आहे का?
हां हां, आपल्याकडूनच बोलले.
कारण आपलं लोक कसं जंगलामध्ये राहता, कुठं उघड्यावर राहता.
नाही, माझा नंबर तुम्ही आता सगळ्यांकडे देऊन टाका.
हो.
कधी काही अडचण आली की मला लगेच फोन करा.
ताई, मी ज्या दिवसापासनं हे झालं ना त्या दिवसापासून तुमचा नंबर बघत होतो, पण नंबर भेटला नाही मला.
हां हां.
आपला साहेबांचे जे कार्यकर्ते होते त्यांचा नंबर मला भेटला.
हां हां.
मी तुमचं इंस्टाग्रामला व्हिडिओ पण पाहिले.
अच्छा.
ताई, आपल्या समाजासाठी बुवा चांगलं काहीतरी करता बुवा असं म्हणून की मग मी ते त्यांना बोललो. मग त्यांनी ते फोटो वगैरे ते म्हणे मला टाक, व्हिडिओ टाक.
हां.
मग त्यांना व्हिडिओ टाकलं, मग त्यांनी ग्रुपवर टाकलं. मग तुमचा आता आज फोन आला ताई.
हो हो, तेच ना, मला आज माहीत झालं. माहीत झाल्या झाल्या मी पाहिलं की लगेच तुम्हाला फोन केला, तुमचा नंबर काढला आणि लगेच तुम्हाला मी फोन केला.
हो हो.
काही नाही दादा, कधी अडचण आली की मला फोन करा.
हो ताई.
काही नाही, हे होऊन जाईल, आपण करून टाकू हे.
असं चालेल.
बोलले हो हो.
धन्यवाद ताई.
हां, ओके दादा.